हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. ही शुभप्रसंगी साडी नेसणे महिलांना सर्वात जास्त पसंत असते. भारतात साड्यांचे अनेक प्रकार आहेत आणि या सर्व साड्यांची एक वेगळीच ओळख आणि युनिक डिझाईन आणि पॅटर्न आहेत. या सर्व साड्यांमध्ये डिझायनर साड्या या तर प्रत्येकीच्याच आवडीच्या. वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या डिझायनर साड्यांचे भरपूर कलेक्शन प्रत्येकीकडेच असते, कारण या साड्या काठपदर सिल्क साड्यांच्या तुलनेत यंग, स्मार्ट आणि स्टायलिश लुक देतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या लेटेस्ट आणि न्यू डिझायनर साडीचा पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा latest shining pure crystal silk soft साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. क्लासी आणि एलिगंट अशी ही साडी एथनिक लुकसाठी बेस्ट आहे. या डिझायनर वर्कच्या साडीबरोबर मल्टी कलर थ्रेडवर्क आणि कटवर्क बॉर्डर असल्यामुळे या साड्या अधिक सुंदर वाटतात. संपूर्ण साडीवर मल्टी कलर फ्लावर बुट्टीचे एम्ब्रॉयडरी वर्कही केलेले आहे आणि या साडीवरील ब्लाऊजही हेवी डिझायनर वर्कचा असून रेडी टू वेअर केलेला आहे. पाहता क्षणी नजरेत भरतील अशा या साड्या ट्रेंडिंग कलरमध्ये अवेलेबल आहेत. ही साडी पार्टी फंक्शनपासून लग्न कार्यात देखील तुम्ही ट्राय करू शकता. स्पेशल ऑकेजन यासाठी बेस्ट ऑप्शन तुम्ही या साडीचा निवडू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.